नवापूर तालुक्यातील चिखली गावाच्या फाट्याजवळ अपघात. सविस्तर वृत्त असे की नवापूर तालुक्यात कोणत्या ना कोणत्या कारणामुळे अपघाताचे प्रमाण जास्त वाढलेले दिसून येत आहे. त्यामुळे जीवितहानी आणि काही अंशी आर्थिक हानीला लोकांना सामोरे जावे लागत आहे. असाच एक अपघात नवापूर तालुक्यातील चिखली गावाच्या फाट्याजवळ पाईपने भरलेला आयशर टेम्पो क्रमांक जी जे शून्य तीन बी झेड एकावन्न ब्याऐंशी आणि मोटरसायकल क्रमांक जी जे सव्वीस एच चौपन्न दोन मध्ये जोरदार धडक झाल्याने मोटरसायकलस्वार युवक या धडकेत गंभीर जखमी झाला होता. त्यात त्याचा एक हाताचा अक्षरशः रस्त्यावर तुटून पडला होता आणि पायसुद्धा मोडला गेला. त्याला जखमी अवस्थेत खाजगी वाहनाने नवापूर रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु गंभीर जखमी असल्या कारणाने त्याला पुढील उपचारासाठी रुग्णवाहिकेतून नंदुरबार जिल्हा ग्रामीण रुग्णालयात घेऊन जात असताना त्याचा रस्त्यात मृत्यू झाला. नवापूर गर्जना न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.